तुम्हें सांप पकड़ना आता है झेंडे?
सांप कितना भी जहरीला क्यों ना हो सर, मंगूस सांप का बाप होता है।
या ट्रेलरमधून दिसून येतंय की हा चित्रपट दोन व्यक्तीभोवती फिरतोय. यातील पहिले कॅरेक्टर आहे पोलीस दलात सत्तर ते ऐंशीच्या दशकात काम करणारे मधुकर झेंडे आणि दुसरे कॅरेक्टर म्हणजे BikiniKiller म्हणून खूप प्रसिद्ध असलेल्या Charles Sobhraj. International killer, most wanted criminal Charles शोभराजला मधुकर झेंडे यांनी अटक केली होती, ती सुद्धा एकदा नव्हे तर दोनदा. चार्ल्स शोभराजने साऊथ एशियातील जवळपास वीस महिलांची हत्या केली होती. त्याला मोठ्या शिताफीने पकडण्याचे काम MumbaiPolice दलातील कर्तव्यनिष्ठ अधिकारी मधुकर झेंडे यांनी केले होते. InspectorZende या आगामी चित्रपटातून झेंडे यांनी शोभराजला कसं पकडलं याची गोष्ट दिसणार आहे.
आप ही क्यों?
क्योंकि मैंने ही पंद्रह साल पहले पकड़ा था उसको.
तो बोल दीजिए ना उनको कि उम्र हो गई मेरी.
या चित्रपटामुळे मधुकर झेंडे हे पुन्हा एकदा चर्चेत आलेत. मात्र मधुकर झेंडे हे नेमके होते कोण? त्यांनी चार्ल्स शोभराजला दोन वेळा कसं पकडलं? BikiniKiller चार्ल्स शोभराज कोण होता? हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. सोळा मार्च एकोणीसशे शहाऐंशी ही तारीख आहे तिहार जेल बाहेर घडलेल्या एका घटनेची. या दिवशी एक इंग्रज व्यक्ती पॉश कपडेमध्ये परिधान करून आला आणि त्याने जेल बाहेरच्या पोलिसांना मिठाई आणि फळांचे मोठ्या प्रमाणात वाटप केले आणि त्याने पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सांगितले की चार्ल्स साहब का बर्थडे है, उन्होंने सभी के लिए मिठाइयाँ मंगाई है. त्यानंतर जेलरच्या ऑफिसमध्ये बसलेल्या चार्ल्स शोभराजला हा निरोप देण्यात येतो. हाच तो चार्ल्स शोभराज ज्यावर खून, फसवणूक, दरोडे, चोऱ्या, तस्करी, गॅम्बलिंगचे आरोप होते. तो पूर्व युरोप आणि आशियातील अनेक देशांसाठी मोस्ट वॉन्टेड गुन्हेगार होता. याच प्रकारच्या गुन्ह्यामध्ये त्याला अटक झाली होती आणि दिल्लीच्या तिहार तुरुंगात त्याला ठेवण्यात आले होते. त्या तिहार जेलमध्ये त्याने आपल्या गोड बोलण्यातून सर्वांना आपलेसे केले होते. चार्ल्सने त्यांच्या वाढदिवसाची मिठाई सर्वांना वाटली आणि ती मिठाई खाल्ल्यावर पोलीस कर्मचारी आणि अधिकारी बेशुद्ध पडायला सुरुवात झाली. याचा फायदा घेत तो अभेद अशा तिहार तुरुंगातून सही सलामत बाहेर पडला. त्यानंतर पोलीस, तुरुंग अधिकारी यांची देशभरात नाचक्की झाली. त्यामुळेच त्याला पकडण्यासाठी जबाबदारी टाकण्यात आली मुंबईतले पोलीस इन्स्पेक्टर मधुकर झेंडे यांच्यावर. कारण मूळचा फ्रेंच नागरिक असलेला चार्ल्स शोभराजची आई व्हिएतनामची होती तर वडील भारतीय होते. एकोणीसशे साठच्या दशकात चार्ल्स शोभराज याने गुन्हेगारी जगात पाऊल ठेवले. त्याने पॅरिसमध्ये उच्चभ्रू वस्तीत आपली ओळख निर्माण करून तिथे अनेक जणांची फसवणूक केली आणि खोट्या कागदपत्राच्या आधारावर तो पत्नीसोबत एकोणीसशे सत्तरच्या दशकात भारतात पळून आला. भारतात आल्यावर त्याने तस्करी आणि गॅम्बलिंगच्या क्षेत्रात आपला जम बसवला. एकोणीसशे त्र्याहत्तरला मुंबईतील एका हॉटेलवर सशस्त्र दरोडा टाकल्याप्रकरणी चार्ल्सला अटक करण्यात आली आणि ती अटक केली होती इन्स्पेक्टर मधुकर झेंडे यांनी.
चार्ल्सला पहिल्यांदा अटक करण्याची झेंडे यांची ही पहिलीच वेळ होती. मधुकर झेंडे हे मूळचे पुण्याचे होते. MumbaiPolice दलात पंचवीस वर्षापेक्षा जास्त कर्तव्य बजावले. त्यांनी पुण्याच्या वाडिया कॉलेजमधून रेडिओ इंजिनिअरिंगचे शिक्षण घेतले होते. मात्र ते पोलीस दलात आले ते लोकांना मदत करण्याच्या उद्देशाने. बोलण्याची शैली आणि धिप्पाड शरीरयष्टी यामुळे त्यांचा प्रभाव सर्वसामान्यांसोबत गुन्हेगारांना सुद्धा भुरळ घालत असे. ऐंशी ते नव्वदच्या दशकात मधुकर झेंडे यांचा फक्त नावाने गुन्हेगारांना घाम फुटायचा. त्यांच्या फक्त दहशतीने गुन्हेगार फरार व्हायचे. त्यांच्या पोलीस दलातील गौरवशाली कारकिर्दीत ते सलग काही वर्षात गुणवंत सेवेसाठी पोलीस पदक आणि विशिष्ट सेवेसाठी राष्ट्रपती पदक जिंकणारे पहिले अधिकारी ठरले होते. मुंबईत स्वतःला टेरर समजणाऱ्या अनेक दादांचा बाजार त्यांनी उठवला होता. त्यामुळे पुन्हा एकदा त्यांच्या खांद्यावर चार्ल्सला शोधण्याची आणि पकडून आणण्याची जबाबदारी देण्यात आली होती. मधुकर झेंडे यांनी चार्ल्सचा संपूर्ण अभ्यास करून त्यांचा ठाण ठिकाणाचा मागमूस काढता गोवा गाठले. गोव्यात आपल्या सूत्रांचा वापर करत आपल्या टीमसोबत त्यांनी त्याच्या मुसक्या आवळल्या.
त्यानंतर चार्ल्स शोभराज भारताच्या तुरुंगात शिक्षा भोगत होता. एकोणीसशे सत्त्याण्णव साली तो शिक्षा पूर्ण करून तुरुंगातून सुटला. त्यानंतर त्याने थेट फ्रान्स गाठलं. तिथे त्याच्यावर चित्रपट निघाला आणि तिथे त्याने ग्लॅमर विश्वात प्रवेश केला.
मधुकर झेंडे यांचा चार दशकातील कारकिर्दीत चार्ल्स शोभराज याला दोन वेळा अटक करणे ही सर्वात मोठी कामगिरी ठरली होती. आजही गोव्यात प्रसिद्ध क्यू इरोको बारमध्ये झेंडे प्लॅटर ही डिश पाहायला मिळते. त्याचे वैशिष्ट्य म्हणजे याच बारमध्ये इन्स्पेक्टर मधुकर झेंडे यांनी सापळा रचून अत्यंत खुबीने चार्ल्स शोभराजला अटक केली होती. झेंडे यांच्या या कामगिरीवर खुश होऊन क्यू इरोकोच्या बार मालकाने त्यांच्या नावाची खास डिश तयार केली. तिचं नाव पुढे झेंडे प्लॅटर डिश म्हणून प्रसिद्ध झाली. आता नेटफ्लिक्सवर येणाऱ्या InspectorZende या चित्रपटातून मधुकर झेंडे आणि BikiniKiller चार्ल्स पुन्हा एकदा चर्चेत आले. या चित्रपटाच्या माध्यमातून चर्चा होणार आहे ती खऱ्या अर्थाने पोलीस दलातील खऱ्या बादशहाची. या चित्रपटाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी Megha Mohite, see you in the next video.
काय चाललंय?